बघा, रामरावांनी दहा हजार रुपये कर्जाऊ आणले व चक्रवाढ व्याजाने पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी अनुक्रमे पाच टक्के, सहा टक्के व आठ टक्के व्याज देण्याचे कबूल केले, तर तिसऱ्या वर्षाअखेरीस त्यांना एकूण किती रक्कम परत करावी लागेल हा प्रश्न. लेकरांनो, विनंती अशी की प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात. तुम्ही जे प्रश्न विचारतात त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे तुमच्या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यांना विचारले, ऑलरेडी अपलोड आहेत. त्यामुळं माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी समर्थ आहो माऊलीच्या कृपा आशीर्वादानं. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्न आहे चक्रवाढ व्याज या घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न सोडवत असतानाच सूत्र जसं की ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर छेदस्थानी शंभर कंसाचा घात एन हे सूत्र आहे. हे सूत्र पाठच करून टाका. या सूत्राच्या साह्यानं एखाद्या वेळेस प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्ही सोडू शकता. चक्रवाढ व्याज या प्रकरणामध्ये वर्षाच्या शेवटी तयार होणारी रास ही दुसऱ्या वर्षासाठी मुद्दल बनत असते. मग एक एक पहिल्या वर्षाचं इथं हे मुद्दल मांडा, पहिल्या वर्षाचा व्याजदर मांडा, मुदत पहिल्या वर्षाची एक असणार, पहिल्या वर्षाची रास काढा, पहिल्या वर्षाच्या शेवटी तयार झालेली रास दुसऱ्या वर्षासाठी मुद्दल होणार, मग ती मुद्दलच्या ठिकाणी म्हणजे पीच्या ठिकाणी मांडा. हे ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट ज्याला आम्ही रास म्हणतो, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट ज्याला आम्ही मुद्दल म्हणतो, हे आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे दर व्याजाचा, आणि एन म्हणजे नंबर ऑफ इयर अर्थात मुदत. या पद्धतीनं तुम्ही करू शकता, लक्षात घ्या. किंवा साधी आणि सोपी पद्धत, इथं मुद्दल किती हो लक्षात घ्या, मुद्दल आहे दहा हजार सर. आता पहिल्या वर्षाचा व्याजदर आहे पाच टक्के, तो मांडत असताना अंशामध्ये एकशे पाच छेदस्थानी शंभर. चक्रवाढ व्याजाचा दर पहिल्या वर्षीचा पाच टक्के, याचा अर्थ रक्कम एका वर्षात शंभरची एकशे पाच होणार असा अर्थ. पहिल्या वर्षाचा हा पाच टक्के व्याजदर मांडून झाला. दुसऱ्या वर्षाचा व्याजदर गणित म्हणते सहा टक्के, म्हणजे रक्कम दुसऱ्या वर्षी म्हणजे एका वर्षात शंभरचे एकशे सहा होणार, लक्षात घ्या. आता तिसऱ्या वर्षाचा जो व्याजदर आहे तो आठ टक्के, याचा अर्थ रक्कम शंभरची एकशे आठ होणार. हा व्याजदर आठ टक्के आहे, म्हणजे तिसरं वर्ष. ओके, अशा पद्धतीची मांडणी करा. इथं बघा, हे दोन शून्य, हे दोन शून्य घालवा, हे दोन शून्य, हे दोन शून्य घालवा, उरलं काय एकशे पाच, इकडे एकशे सहा सर आणि इकडे एकशे आठ भागीला शंभर, एकवीस, पाच गुणीला एकवीस म्हणजे एकशे पाच, पाच गुणीला वीस म्हणजे शंभर. आता बे दहा वीस, बे चोपन्न एकशे आठ, बे पंच दहा, बे सत्तावीस चोपन्न, मग उरलं काय एकवीस एकशे सहा सोबत गुणीला सत्तावीस आणि भागीला आहेत पाच, लक्षात घ्या. आता हा अंशातील गुणाकार साठ एकशे दोन असा भागीला पाच, याला भाग दिल्यानंतर बारा वीस पॉईंट चार म्हणजे बारा हजार वीस पॉईंट चार ही आम्हाला रास सापडते. हे एवढ्या लवकर केलं कसं काय सर तुम्ही? लेकरांनो, दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणामुळे ह्या फटाफट सगळ्या ऍक्शन. आपल्याला एकूण जो प्रश्न मुख्य तिसऱ्या वर्षाअखेर त्यांना एकूण किती रक्कम परत करावी लागेल त्याचं उत्तर हे बारा हजार वीस पॉईंट चार, म्हणजे याला चाळीस पैसे सुद्धा म्हणू शकता तुम्ही. त्याचं उत्तर बारा हजार वीस पॉईंट चार. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत जे विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करतात. लेकरांनो, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. ग्रुपमध्ये घेतले जाणारे, सरावासाठी घेतले जाणारे प्रश्न मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.